नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव आज आतुरतेने वाट पाहत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची. मग मित्रांनो, आता शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे की नमोचा आठवा हप्ता हा नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार? याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसानचा एकविसावा हप्ता भेटलेला नाही तर त्या शेतकरी बांधवांना नमोचा आठवा हप्ता भेटणार का? आणि जर नमोचा आठवा हप्ता भेटणार नसेल तर मग त्यासाठी तो हप्ता भेटण्यासाठी कोणकोणती महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागणार, असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. तर या संपूर्ण प्रश्नांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी कोणकोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, जे सर्व शेतकरी बांधव पी एम किसानच्या एकविसाव्या हप्त्यासाठी पात्र ठरले, म्हणजे एकंदरीत पी एम किसानचा एकविसावा हप्ता जो आहे तर तो नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. तर या संपूर्ण नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांना आता नमोचाही आठवा हप्ता हा कुठलंही काहीही काम न करता त्यांच्या बँक खात्यामध्ये तो जमा होणार आहे. पण आता महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे पी एम किसानचा एकविसावा हप्ता ज्या शेतकऱ्यांना भेटला नाही त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित होणार का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुमचं लँड रेकॉर्ड असेल, तुमची के वाय सी प्रक्रिया असेल, म्हणजे एकंदरीत तुम्ही जे P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जी यादी उपलब्ध होत असते त्या यादीमध्ये जाऊन तुम्ही जर चेक केलं की त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही, जर त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तरीसुद्धा तुम्हाला जर हप्ता मिळालेला नसेल तर मात्र तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन तुमची यादी, तुमचं जे काही तहस ह्या रेकॉर्ड आहे ते चेक करायचं आहे. त्यामध्ये जर तुमची के वाय सी प्रक्रिया कंप्लीट नसेल, तुमचं लँड शे रेकॉर्ड जर कंप्लीट नसेल, तुमचे जर आधार हे बँकेला लिंक नसेल, काही कारणास्तव ते अनलिंक झालेलं असेल, तरी संपूर्ण कामे तुम्हाला पूर्ण करावयाची आहेत. जर यामध्ये तुम्ही तुमचं ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली, तुमचं आधार हे बँकेला लिंक केलं, त्यानंतर तुमचं लँड रेकॉर्ड जे आहे ते चेक करून ते जर तुम्ही ऑप्शन येस केलं तर मात्र तुम्हाला नक्कीच, तुम्ही जर पात्र असाल तर नक्कीच पी एम किसानचा एकविसावा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये अद्यापही तो जमा होऊ शकतो. कारण ज्यावेळेस पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, कुठलीही सरकारी योजना असू दे, त्याचं वितरण केलं जातं तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं तुमची ई के वाय सी प्रक्रिया, तुमचं लँड शेडिंग, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही. ज्या क्षणी तुमची सर्व जी काही कामे आहेत ती पूर्ण असतील, जे ऑप्शन आहे ते पूर्ण असतील, त्यावेळेस तुम्हाला तो हप्ता नक्कीच वितरित होत असतो. शेतकरी मित्रांनो, जसं की एकोणावीस नोव्हेंबर रोजी पी एम किसानचा एकवीस हप्ता हा वितरित झालेला आहे. अद्यापही काही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तो जमा होत आहे. परंतु जर तुमची कामं जर पूर्ण असतील, तुम्हाला तो जमाही झाला असेल, जर तुमची यातली एकही ऑप्शन जर तुमचं नो असेल तर तो तुम्हाला जमा झाले नसेल, तरी तुम्ही हे काम करून घ्या, तुमच्या खात्यात तो नक्कीच जमा होईल.
आता ज्या शेतकऱ्यांना एकविसावा हप्ता भेटला नाही त्यांना नमोचा आठवा हप्ता भेटणार का? मित्रांनो, जर अजून नमोचा आठवा हप्ता जो वितरण होणं बाकी आहे त्यासाठी अजून भरपूर विलंब आहे, वेळ आहे. यामध्ये जर तुम्ही तुमचं रेकॉर्ड चेक केलं आणि त्यामध्ये जर तुमची जी कामे नो असतील ती जर येस करून घेतली तर नक्कीच तुम्हाला नमोचा आठवा हप्ता हा वितरित होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही त्वरित ही कामे तुमची चेक करा की तुमचे सर्व ऑप्शन जे आहे ते येस आहे की नाही. जर येस नसतील तर तुम्ही ते चेक करून लवकरात लवकर येस करून घ्या. आता महत्त्वाचा प्रश्न की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार? शेतकरी मित्रांनो, जसं की आत्तापर्यंत पी एम किसानचा वीस एकवीस हप्त्यांचा आपण लाभ घेतला, यापूर्वी वीस हप्त्यांचा लाभ घेतला आणि त्यानंतर लगेचच आपल्याला पी एम किसानच्या सातही हप्त्यांचा सॉरी नमो शेतकरी योजनेच्या सातही हप्त्यांचा लाभ भेटला. म्हणजे पी एम किसानची रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर लगेचच नमोचाही हप्ता हा वितरित केला जातो. मग मित्रांनो, आता पी एम किसानचा एकविसा हप्ता वितरित झालेला आहे. लगेचच म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंतच नमोचा आठवा हप्ता वितरित व्हायला हवा होता, परंतु तसं होत नाही आहे, कारण सध्या निवडणुका आहे आणि या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ सध्या पोहोचत नाही आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो. मित्रांनो, ही होती संपूर्ण नमो शेतकरी योजनेबद्दलची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.